निरोगी राहण्यासाठी हे 15 नियम पाळा. पहिला, सकाळी रिकाम्या पोटी 2 ग्लास कोमट पाणी प्या. दुसरा, दररोज दिवसातून 8 ते 12 ग्लास पाणी प्या. तिसरा, जेवताना कधीही पाणी पिऊ नका. पाणी प्यायचे असेल तर फक्त जेवणाच्या 30 मिनिटे आधी किंवा नंतर प्या. चौथा, सकाळी रिकाम्या पोटी चुकून कधीही चहा पिऊ नका. शक्यतो आपल्या रुटीनमधून चहा वगळता आला तर वगळावा, पण चहाप्रेमी असाल तर बिना साखरेचा चहा पिण्याची सवय लावावी. पाचवा, सकाळी किंवा दुपारी सामान्य दही घ्या, साखर टाकून घेऊ नये. सहावा, ज्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास आहे त्यांनी संध्याकाळी पपई खावी. सातवा, जेवण झाल्यावर बडीशेप गूळ जरूर खा, अन्नपचन व्यवस्थित होतं. आठवा, पांढरे मीठ वापरणे पूर्णपणे आत्ताच बंद करा, फक्त सैंधव मीठ वापरा. नववा, TV किंवा मोबाईल पाहताना कधीही जेवण करू नका. जिथं तुम्ही एक पोळी खाता तिथे TV बघायच्या नादात जास्त खाल्ली जाते आणि वजन वाढायला सुरू होते. दहावा, रात्री झोपताना मोबाईल सोबत ठेवू नका. झोपण्याच्या आधीच 1 तास मोबाईल बाजूला ठेवा. सकाळी पण उठल्यावर लगेच मोबाईल बघू नये. 11वा, सकाळी नाश्ता करण्यापूर्वी आणि रात्रीच्या जेवणानंतर 500 पावले चाला. 12वा, रात्री दही, भात, राजमा चावल खाऊ नका. 13वा, रेफ्रिजरेटरमध्ये ठेवलेले थंड पाणी पिऊ नका. शिळे अन्न खाऊ नका. चपातीचे पीठ शिळे वापरू नका. 14वा, रात्री दात घासून झोपण्यापूर्वी 1 ग्लास पाणी प्या. 15वा, संध्याकाळी 5 नंतर जड अन्न खाऊ नका. जमले तर 7च्या आत हलके अन्न खाऊनच घ्या. नंतर रात्री जेवण करूच नये. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.